शाहूवाडी मध्य प्रकल्प परळे-निनाई पावसामुळे कडवी नदी ओसंडली, पूरस्थितीचा इशारा. शाहूवाडी तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून संततधार सुरू असून पावसाने जोर धरल्याने मध्य प्रकल्प परळे-निनाई व कडवी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाची नोंद झाली असून कडवी नदी शंभर टक्के क्षमतेने भरून ओसंडून वाहत आहे. प्रशासनाने अतिवृष्टी व संभाव्य पूरस्थितीचा इशारा दिला आहे. साईट इन्चार्ज श्री शहाजी चौगुले यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये धरण पूर्ण क्षमतेने भरून जाईल व त्यादरम्यान सांडव्यावरून दोन हजार दोनशे पन्नास क्युसेस व पॉवर हाऊसमधून दोनशे पन्नास क्युसेस अशा एकूण दोन हजार पाचशे क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दरम्यान पाण्याची पातळी सातत्याने वाढत असून पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे धरण परिसरातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून काही गावांत स्थलांतर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. गेल्या चार पाच तासांत तब्बल नव्वद टक्के पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे कडवी नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी राहुल पाटील, शाहूवाडी.